akshay शिंदेला ठोकला, पण बदलापूरच्या त्या शाळेच्या फरार संचालकांचं काय? हा असा एक प्रश्न आहे जो कालपासून काही ऊर बडवे सातत्यानं विचारत आहे. वरकरणी या प्रश्नात नेमकं कितीचं गांभीर्य आहे हेच मुळी कोणी समजून घेताना दिसत नाही. पण बातमीमागची बातमी सांगण्याचा दावा करणाऱ्यांनी हे त्रांगडं जरा विस्कटून सांगायलाच हवं, म्हणून मी हा शॉर्ट व्हिडिओ करतोय. तर मित्रो, कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. परवा akshay shinde या नराधमाला कोर्टात नेताना पोलिसांकडून त्याचं एन्काउंटर झालं आणि बदलापूरचीच नाही तर महाराष्ट्रातली 12 कोटी जनता त्यावर प्रचंड खुश झाली. बदलापुरात तर पेढे वाटून लोकांनी आनंद व्यक्त केला. या घटनेची तुलना लागलीच UP बिहारशीही करण्यात आली. जंगल का कानून ज्याला म्हणतात तोच इथंही लावला गेलाय की काय अशा चर्चा सुरू झाल्या. अर्थात या चर्चेत सहभागी कोण तर चिखल बगळे, अफीम फरोदे उर्फ छोटा वकील, घंटातज्ञ बापट आणि कहर म्हणजे उठाबशी गटाचे आपले प्रवक्ते विश्वप्रवक्ते sanjay raut, sushma andhare. विश्वप्रवक्ता sanjay राऊतांना म्हणे या सगळ्यामागे एक षडयंत्रच दिसतंय. त्या akshay शिंदेनी आपल्या जबाबात काही खुलासे केले होते, ज्या खुलाशांमुळे कोणीतरी अडचणीत येणार होतं म्हणून त्याचं तातडीनं एन्काउंटर केलं गेलं असा राऊतांचा दावा आहे. sanjay raut यांना महाभारतातल्या संजयाप्रमाणे, तो संजय जो धृतराष्ट्रांना त्या गोपुरात बसून काय चाललंय युद्धभूमीवर ते सगळं सांगायचा, त्या संजयाप्रमाणे दिव्यदृष्टी आहेच आणि त्या दिव्यदृष्टीने ते जे न देखे रवी ते सगळं पाहू शकतात. त्यांना कोठडीत akshay शिंदेनी दिलेला जबाबही पाहता आलाय आणि त्या चौकशीत त्यांनी केलेले भयानक असे खुलासेही समजलेले आहेत. हे असे आरोप करून sanjay raut यांनी सनसनाटी निर्माण केलेली आहे. पण त्याच्या पुष्ट्यर्थ, या आरोपांच्या पुष्ट्यर्थ त्यांच्याकडे पुरावे जर मागितले कोणी तर ते देऊ शकतील काय हो? आपली न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासन बऱ्याचदा सुमोटो ॲक्शन घेऊन काही प्रकरणांची चौकशी सुरू करतात. मला वाटतं sanjay राऊतांवर काही केसेस अद्याप प्रलंबित आहेत. डॉक्टर स्वप्ना पाटकर यांनी जे काही तक्रारी दाखल केल्या त्यांना केलेली शिवीगाळ आणि जीवे मारण्याची जी जे धमक्या दिल्यात त्यांना, त्याविरोधात दाखल केलेल्या तक्रारी, त्यांचे जे काही FIRs त्या सांताक्रूज वाकोला पोलीस स्टेशनमध्ये पेंडिंग आहेत, त्यावर कधी सुमोटो ॲक्शन घेतली जाणार? अशी ॲक्शन घेतली जावी असंच महाराष्ट्रातल्या न्यायप्रिय जनतेची अपेक्षा आहे. मग sanjay raut त्याबद्दल का बोलत नाही? बदलापूरमधल्या चिमुरड्यांवर अत्याचार करणाऱ्या अक्षयला ठोकल्यानंतर दिशा सालियन नावाच्या एका निष्पाप तरुणीला विवस्त्र करून 17व्या मजल्यावरून फेकून दिलेली ती घटना आठवते का?
त्या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्या नराधमांना अटक कधी होणार असा सवाल जनता विचारते आता. समाजात उजळ माथ्यानं फिरणाऱ्या त्या नराधमाचं कधी एन्काउंटर होणार असाही प्रश्न विचारला जातोय. या प्रश्नांची उत्तरं ही वाचाळ मंडळी देणार नाहीत. पण बदलापूरच्या त्या शाळेचे जे संचालक आहेत ते का फरार झाले, ते कधी सापडणार, त्यांच्यावर कारवाई कधी होणार असे प्रश्न विचारायला धावत येतात. विरोधाभास किती आहे बघा या प्रसंगानंतर बाहेर पडणाऱ्या विधानांमध्ये. महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश करायचा का, हा एक महत्त्वाचा प्रश्न. आज UPचा विकास दर पहा, त्यांचं रँकिंग कुठे आहे तुलना करा. त्यांच्या इकॉनॉमीच्या वाढीचा दर 5.8 दशांश आहे. योगीबाबा नुसतीच एन्काउंटर्स करत बसलेले नाही आहेत किंवा नुसतेच बुलडोजर चालवत बसलेले नाही आहेत, तर त्यांनी त्यांच्या राज्याच्या विकासाचाही विचार मांडलेला आहे. मग अशा विकसनशील राज्याची जी तुलना आहे ती महाराष्ट्राशी करणं ही बाब ज्यांना सारासार विचार करता येतो ते लोक तरी वाईट वाटणार नाहीत. काय वाईट आहे? sanjay raut आणि त्यांची लाडकी बहीण सुषमा अक्का यांचं अरण्यरुदन हे वेगळ्याच स्वार्थासाठी चाललेलं आहे, हे लक्षात घ्या. खरी पोटदुखी तर त्यांच्या हातून निसटलेली सत्ता आता अशा प्रसंगामुळे अजून अधिकाधिक लांब लांब निसटत चालली आहे याची आहे. मित्रो, आता त्या कळीच्या मुद्द्यावर येतो, ज्या मुद्द्यावर आपण बोलायला सुरुवात केली होती. बदलापूरच्या त्या शाळेच्या संचालकांचं पुढे काय, ते फरार काय? जर त्यांचा यात काहीच दोष नाही आहे तर ते फरार कशाला झालेत? सर्वसामान्य जनतेला कुठल्याही तांत्रिक बाबी माहिती नसतात, कायद्याची कलमं माहिती नसतात. फक्त अमुक एक माणूस या प्रकरणात फरार झालाय म्हणजे त्याचा त्या प्रकरणात हात असायलाच हवा, तो दोषी असायलाच हवा, नाहीतर मग कशाला पळाला, पळाला कशाला? साधं सोपं लॉजिक आहे आणि त्यात फार विचार करण्यासारखीही गोष्ट नाही आहे. माणूस असाच विचार करतो आणि असंच बोलतो, असाच व्यक्त होतो. मित्र, मुळातच या घटनेला एक रंग देण्याचा प्रयत्न झाला, तो म्हणजे ही शाळा भाजपच्या पदाधिकाऱ्यांची किंवा संघाच्या लोकांची. तर लक्षात घ्या, या शाळेवर नुसते भाजपचे किंवा संघाचे लोक संचालक नाही आहेत, तर कल्याणमधल्या आंबवणींसारखे उबाठा गटाचे नेते किंवा काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी, नगरसेवक या शाळेवर संचालक आहेत. हे खरं आहे की ही शाळा ज्या जमिनीवर उभी आहे ती जमीन आपटे कुटुंबियांनी दिलेली आहे बदलापूरमधल्या. याच आपटे कुटुंबातले तुषार आपटे जे संचालक आहेत ते फरार आहेत. कायदेशीर भाषेत फरार आहेत असं म्हणता येतं. प्रत्यक्षात पोलिसांनी सरसकट नोंदवलेल्या गुन्ह्यात जबाबदार म्हणून त्यांना आरोपी केलं गेलं. ते आणि उदय कोतवाल हे संचालक या आरोपांमधून सुटका व्हावी यासाठी आपली जी काही बाजू आहे ती नीट मांडता यावी आणि त्यासाठी अटकपूर्व जामीन मिळवण्याचा जो काही प्रयत्न आहे तो ते करतायत. 1 ऑक्टोबरला त्या अर्जावर सुनावणी होणार आहे. बदलापूरमधले आपटे किंवा कोतवाल हे प्रतिष्ठित नागरिक, त्यांच्याबद्दल बदलापूरकरांच्या मनात अजिबात किलमिश नाही आहे. पण सामान्यतः जसं अटकपूर्व जामिनाआधी पोलिसांच्या कचाट्यात सापडून उगाच नाहक गुंतवले जाऊ नये यासाठी ते कोर्टात किंवा पोलिसात हजर होत नसावेत.
हा माझा कयास आहे. आता त्या चिमुरड्यांवर जो काही अत्याचार झाला आणि ती बाब जेव्हा उघडकीस आली, ते पालक तक्रार करायला गेले, त्यानंतर शाळा प्रशासनानं ज्या प्रकारची तत्परता दाखवायला हवी होती ती न दाखवता आपल्या शाळेची अब्रू वाचवण्याचा प्रयत्न करताना त्यांनी नक्कीच पोलीस ठाण्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला असणार. मी नाकारत नाही ही गोष्ट. आणि या गुन्ह्याबद्दल त्यांना कायद्यात बसणारी असणारी जी काही शिक्षा आहे ती शिक्षाही व्हायला हवी. पण याचा अर्थ ते सुद्धा या अश्लाघ्य कृत्यात सहभागी होते आणि म्हणून ते तोंड लपून पळतायत असं होत नाही. स्पष्ट शब्दात सांगायचं तर ते फरार झालेत असं म्हणणं चुकीचं आहे. आपटे आणि कोतवाल कुठे आहेत असा सवाल चिखलबगळे सातत्यानं करतोय, पण त्यामुळे बदलापूरकर मात्र अजिबात विचलित झालेले नाहीत. त्यांच्या शहरात बाहेरून पाठवलेल्या भाडोत्री आंदोलकांचा मात्र त्यांनी धसका घेतलाय की साला परत कधीतरी काय झालं असं आणि हे लोक आले, शहराचं नाव बदनाम होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हेच बदलापूरकर त्या नराधमाचं मृत शरीरही आमच्या शहरात दहन व्हायला नकोय असा नारा देत रस्त्यावर उतरलेत. अक्षय शिंदेच्या मृतदेहावर अंतिम संस्कार हे बदलापुरात होणार नाही एवढं निश्चित आहे. बदलापूर नावातच बदला असलं तरी इथले नागरिक सुसंस्कृत आहेत, सुज्ञ आहेत. आपटे आणि कोतवाल हे फरार नाही आहेत तर अटकपूर्व जामिनाच्या प्रतीक्षेत आहेत, कुठेतरी लपून बसलेत एवढं त्यांना कळतंय बदलापूरकरांना. पण आपटे आणि कोतवाल यांच्यासह शाळेच्या प्रशासनानं केलेल्या अक्षम्य हेळसांडीबद्दल आणि लपवाछपवीबद्दल त्यांनाही कायद्यानं योग्य शासन व्हावं असंच सगळ्यांचं मत आहे. 1 ऑक्टोबरला त्यांच्याही तकदीर का फैसला होणार आहे, तेव्हा घोडा मैदान लांब नाही हे लक्षात ठेवा. या एन्काउंटरनंतर नियतीच्या खेळावरही चर्चा होते. काय योगायोग असतो पहा, एकनाथ शिंदेंच्या राज्यात खासदार श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघात संजय शिंदे नावाच्या पोलिसानं बलात्कारी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केलाय. याला म्हणतात नियती. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या. आमच्या चॅनलवरचे कंटेंट तुम्हाला आवडत असतील, पटत असतील, रुचत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi9. धन्यवाद. नमस्कार.